नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण दोन अंकी साध्या वजाबाकी ह्या बघितल्या आहेत. तर मग आज आपण तीन अंकी साध्या वजाबाकी कशा करतात ते बघणार आहोत. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, मागच्या व्हिडिओत आपण वजाबाकी म्हणजे काय याची व्याख्या सांगितली होती. थोडक्यात ती व्याख्या जाणून घेऊ. वजाबाकी म्हणजे अशी गणितीय प्रक्रिया ज्यामध्ये आपण मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करत असतो. तर चला आपण आता तीन अंकी साध्या वजाबाकी यांची उदाहरणे सोडवू. तर पहिल्या उदाहरणात दिलेली आहे संख्या तीनशे अठ्ठ्याहत्तर वजा दोनशे छप्पन्न. तीनशे अठ्ठ्याहत्तर ही मोठी संख्या आहे व दोनशे छप्पन्न ही त्यापेक्षा लहान संख्या आहे. तर तीनशे अठ्ठ्याहत्तरमधून दोनशे छप्पन्न <clears throat> आपल्याला वजा करायचे आहेत. तर बघा, तीनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आठ ही संख्या एकक स्थानी, सात ही संख्या दशक स्थानी व तीन ही संख्या शतक स्थानी आहे. तर वजाबाकी ही गणितीय प्रक्रिया करताना एकक स्थानाकडून दशक स्थानाकडे, दशक स्थानाकडून शतक स्थानाकडे आपण वजाबाकी करत असतो. तर मग चला, तीनशे अठ्ठ्याहत्तरच्या एकक स्थानी आठ व दोनशे छप्पनच्या एकक स्थानी सहा ही संख्या आहे. तर दोघी एकक स्थानाच्या संख्यांची वजाबाकी करूया. तर आठमधून सहा वजा केले तर किती राहतात बरं? तर हे शोधण्यासाठी सहाच्या पुढे आठ येईपर्यंत संख्या मोजा. सात, आठ. सहाच्या पुढे दोन घरानंतर आठ येतो, म्हणजेच आठ वजा सहा बरोबर दोन. आता दिलेल्या संख्येच्या दशक स्थानांची वजाबाकी करूया. तीनशे अठ्ठ्याहत्तर या संख्येचं दशक स्थान सात आहे व दोनशे छप्पन्न या संख्येचे दशक स्थान पाच आहे. तर सात या संख्येमधून पाच ही संख्या वजा करा. तर पाच या संख्येच्या पुढं सातापर्यंत बोला व जेवढे घरं येतील ती त्यांची वजाबाकी असेल. पाचच्या पुढं सहा, सात म्हणजेच दोन संख्या येतात, म्हणजेच सात वजा पाच बरोबर दोन. पुढे दिलेली संख्या आहे शतकस्थानी तीन वजा शतकस्थानी दोन. तीनामधनं दोन वजा करा, म्हणजेच दोनाच्या पुढं तीनपर्यंत बोला. दोनाच्या पुढं एक टाकून तीन येतो, तीन म्हणजेच एक. तीन वजा दोन बरोबर एक. दिलेली संख्या तीनशे अठ्ठ्याहत्तर वजा दोनशे छप्पन्न यांची वजाबाकी येते एकशे बावीस. तर आता उदाहरण क्रमांक दुसरं सोडवूया. उदाहरण क्रमांक दोन मध्ये संख्या दिलेली आहे आठशे शहाण्णव वजा पाचशे त्रेचाळीस. तर पहिल्यांदा आपण एकक स्थानचे सहा आणि एकक स्थानचा तीन यांची वजाबाकी करूया.
सहामधनं तीन वजा करा, म्हणजेच तीनाच्या पुढं सहापर्यंत बोला व तेवढी बोटं मोजा. चार, पाच, सहा. किती बोटं लागले सहापर्यंत पोचायला? तीनाच्या पुढं तीन, म्हणजेच सहा वजा तीन बरोबर तीन. पुढची संख्या आहे नऊ. नऊ वजा चार. चाराच्या पुढं नऊ पर्यंत बोला. पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजेच चाराच्या पुढं पाच घरं मोजले की नऊ ही संख्या येते, म्हणजेच नऊ वजा चार बरोबर पाच. शतक स्थानची संख्या आहे आठ वजा पाच. आठामधनं पाच गेले तर किती राहतील बरं? चला मोजूया. पाचाच्या पुढं तीन घरं म्हणजेच आठापर्यंत सहा, सात, आठ. पाचात तीन घर टाकले की आठ येतो, म्हणजेच आठ वजा पाच बरोबर तीन. उदाहरण क्रमांक दोन मधील आठशे शहाण्णव वजा पाचशे त्रेचाळीस या संख्येची वजाबाकी आलेली आहे तीनशे त्रेपन्न. आता उदाहरण क्रमांक तीन सोडवूया. उदाहरण क्रमांक तीन मध्ये दिलेली संख्या आहे नऊशे अठ्ठ्याहत्तर वजा तीनशे सत्याऐंशी. नऊशे अठ्ठ्याहत्तर या संख्येत एकक स्थानी आहे आठ व तीनशे सत्याऐंशी या संख्येच्या एकक स्थानी आहे सात. वजाबाकी ही नेहमी एकक स्थानाहून दशक स्थानाकडे, दशक स्थानाकडून शतक स्थानाकडे होत असते, बरोबर. तर एकक स्थानाच्या आठ मधनं सात वजा करायची आहे तर साताच्या पुढं एक म्हणजेच आठ, म्हणजे आठ वजा सात बरोबर एक. आता दिलेल्या संख्येच्या दशक स्थानी सात आहे व त्याच्यातनं आपल्याला आठ ही संख्या वजा करायची आहे, म्हणजेच हे उदाहरण आहे हातच्याच्या वजाबाकीचं, बरोबर. तर सात मधनं आठ ही संख्या वजा नाही होऊ शकत, म्हणून आपण या नवाकडनं एक उसना घेतला व नवाकडे उरले आठ आणि याच्याकडे झाले सतरा. तर सतरामधनं आता आठ ही संख्या वजा करा, म्हणजेच आठाच्या पुढं सतरा येईपर्यंत बोला आणि बोटं मोजा. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, म्हणजेच सतरा वजा आठ बरोबर नऊ.
आणि पुढे शतक स्थानी आठ वजा तीन म्हणजे तीनाच्या पुढं आठापर्यंत बोलायचे. चार, पाच, सहा, सात, आठ म्हणजे तीनाच्या पुढं पाच घरं, म्हणजेच आठ वजा तीन बरोबर पाच. तर आपल्या दिलेल्या उदाहरणातील संख्येची वजाबाकी आलेली आहे पाचशे एक्क्याण्णव. आता उदाहरण क्रमांक चार सोडवूया. उदाहरण क्रमांक चार मध्ये दिलेली संख्या आहे आठशे एकोणसत्तर वजा सहाशे चोवीस. तर आठशे एकोणसत्तर मधील एकक स्थानी असलेल्या नऊ मधनं आपल्याला सहाशे चोवीस या संख्येतील एकक स्थानी असलेल्या चार हा वजा करायचा आहे. तर नऊ वजा चार हे करण्यासाठी आपल्याला चाराच्या पुढं संख्या ही नऊ येईपर्यंत बोलायची आहे. चाराच्या पुढं म्हणजेच पाच, सहा, सात, आठ, नऊ. चाराच्या पुढं नऊ येण्यासाठी आपल्याला पाच बोटं लागली, म्हणजेच नऊ वजा चार बरोबर पाच. दिलेल्या संख्येच्या दशकस्थानी सहा आहे व त्याच्यातनं आपल्याला दोन ही संख्या वजा करायची आहे. तर सहा मधून दोन ही संख्या वजा करायची असल्यास आपल्याला दोनाच्या पुढं सहा येईपर्यंत संख्या मोजायची आहे. दोनाच्या पुढं म्हणजेच तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजेच दोनाच्या पुढं सहा येण्यासाठी आपल्याला चार घरं लागतायत, म्हणजे चार बोटं लागतायत. तर सहा वजा दोन बरोबर चार. दिलेल्या संख्येच्या शतकस्थानी आठ वजा दिलेल्या संख्येच्या शतकस्थानी सहा असं आहे, म्हणजेच आठ मधनं आपल्याला सहा ही संख्या वजा करायची आहे. तर दिलेल्या सहा ही संख्या आठ येईपर्यंत बोला आणि बोटं मोजा. सात, आठ, म्हणजेच आठ या संख्येतनं सहा ही संख्या वजा केली तर उत्तर येतं दोन. दिलेल्या उदाहरणात आठशे एकोणसत्तर वजा सहाशे चोवीस यांची वजाबाकी आलेली आहे दोनशे पंचेचाळीस. आता उदाहरण क्रमांक चार बघूया. उदाहरण क्रमांक चार मध्ये दिलेली संख्या आहे आठशे पंच्याण्णव वजा चारशे त्र्याहत्तर. आठशे पंच्याण्णव या संख्येच्या एकक स्थानी आहे पाच, दशक स्थानी आहे नऊ आणि शतक स्थानी आहे आठ. तसेच वजाबाकी करण्यासाठी दिलेली संख्या चारशे त्र्याहत्तर याच्या एकक स्थानी आहे तीन, दशक स्थानी आहे सात आणि शतक स्थानी आहे चार. तर वजाबाकी करताना आपल्याला एकक स्थानामधून एकक स्थान हे वजा करायचे असते, म्हणजेच पाच या संख्येतून आपल्याला तीन ही संख्या वजा करायची आहे. पाच मधनं तीन संख्या वजा करण्यासाठी आपल्याला तीनाच्या पुढं पाच येईपर्यंत संख्या मोजायची आहे आणि तेवढे बोटं मोजायचे आहे, ती त्यांची वजाबाकी येईल. पाच वजा तीन म्हणजे तीनाच्या पुढं चार पाच, म्हणजेच पाच वजा तीन उत्तर आलं दोन. दशक स्थानची संख्या आहे नऊ वजा सात, म्हणजेच साताच्या पुढं नऊ येईपर्यंत संख्या बोलायची, जेवढ्या संख्या येतील तेवढं बोटं मोजायची आणि ते उत्तर लिहायचं. नवाच्या पुढं सॉरी साताच्या पुढं आठ नऊ, साताच्या पुढं दोन घरं टाकली की नऊ ही संख्या येते, म्हणजेच नऊ वजा सात बरोबर दोन. आता शतक स्थानाच्या संख्यांची वजाबाकी आठ वजा चार, चाराच्या पुढं आठ येईपर्यंत तेवढी घरं मोजायची आहेत. पाच सहा सात आठ, म्हणजे चाराच्या पुढं अजून चार घर टाकले की आठ ही संख्या येते, म्हणजेच आठ वजा चार बरोबर चार. दिलेल्या उदाहरणात आठशे पंच्याण्णव वजा चारशे त्र्याहत्तर या संख्येची वजाबाकी आलेली आहे चारशे बावीस. आता उदाहरण क्रमांक सहा बघूया. उदाहरण क्रमांक सहा मध्ये दिलेली संख्या आहे सातशे ब्याण्णव वजा तीनशे साठ. सातशे ब्याण्णव वजा तीनशे साठ या संख्येच्या एकक स्थानी आहे दोन, त्याच्यातनं आपल्याला वजा करायचे शून्य, दोन मधनं शून्य गेला, उत्तर आलं दोन. त्याच्या पुढचं दशक स्थानी नऊ वजा सहा म्हणजेच नवामधून आपल्याला सहा काढायचे आहेत, तर सहाच्या पुढं नऊ येईपर्यंत संख्या बोलायची आणि तेवढं संख्या आपलं उत्तर असेल. सहाच्या पुढं सात आठ नऊ म्हणजेच तीन संख्या तीन घरं टाक टाकले की नऊ ही संख्या येते, म्हणजेच नऊ वजा सहा बरोबर तीन. तसंच शतकस्थानी असलेल्या सात या संख्येचे एक दोन तीन चार पाच सहा सात, आपण सात गोळे काढले, त्याच्यातनं आपल्याला तीन गोळे वजा करायचे आहेत. एक दोन तीन, उरले किती? एक दोन तीन चार, सात मधनं तीन गेले तर चार. तर दिलेली संख्या सातशे ब्याण्णव वजा तीनशे साठ यांची वजाबाकी केली असता उत्तर आलेलं आहे चारशे बत्तीस. जर तुम्हाला वरील उदाहरणं समजले असतील तर तुम्हाला मी एक होमवर्क म्हणून एक उदाहरण देतो आहे. ते उदाहरण तुम्ही व्यवस्थित समजून उत्तर द्यायचं आहे आणि ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. उत्तर योग्य असेल तरी पण तुम्ही कमेंटमध्ये टाका, अयोग्य असेल तरी पण कमेंटमध्ये टाका. चुकलं असेल तर आपण ते पुढच्या लेक्चरमध्ये ते सोडवून घेऊ. तर आपलं होमवर्क म्हणून उदाहरण आहे सातशे एकोणऐंशी वजा चारशे सत्तावीस या संख्येची वजाबाकी करून आलेल्या उत्तराला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहायचं आहे. Thank you.